mukhymantri Majhi ladki bahin Yojana सर्वांसाठी, माता भगिनींसाठी अतिशय महत्त्वाची आणि खुशखबर, कारण तुमचा पहिला हप्ता आता लवकर येणार आहे. लवकर म्हणजे कुठे कधी येणार आहे, तुमच्यापर्यंत कधी येणार आहे आणि एक रुपया कोणाच्या अकाउंटवर आला असेल, कोणाच्या खात्यावर आले असेल तर असं समजू नका की एक रुपया येणार आहे. तुम्हाला तीन हजार रुपये येणार आहेत आणि ज्यांचे फॉर्म एकतीस ऑगस्ट नंतर भरले जाणार आहे किंवा त्या चौदा ऑगस्ट नंतर भरले जाणार आहेत तर त्यांना सविस्तर पुढच्या महिन्यामध्ये एक साडेचार हजार रुपये त्यांच्या अकाउंटवर येणार आहेत. आणि पहिला जो हप्ता आहे हा सर्वात लवकर या दिवशी येणार आहे. कोणत्या दिवशी येणार आहे ते सविस्तर पाहूया. पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमचे जे काय मित्र असतील, सहकारी असतील, गाववाले असतील, सर्वांना शेअर करा, कारण ही महत्त्वाची खुशखबर आहे. तुमचा फॉर्म पात्र झाला असेल ही महत्त्वाची अट आहे आणि तुमचा फॉर्म पात्र झाला की लगेच तुम्हाला एक चौदा ऑगस्टला हस्तांतरित होणार आहे आणि सतरा ऑगस्ट या दिवशी सर्व ज्या काय महिला पात्र आहेत त्यांना तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटवर येणार आहेत. अकाउंट नंबर आणि दुसरं तुमचं जे बँक अकाउंट आहे ते आधार लिंक असणं अत्यंत गरजेचं आहे. जर आधार लिंक नसेल तर तुम्हाला ते पैसे गव्हर्नमेंटकडून येतील परंतु तुमच्या अकाउंटवर येणार नाही. ज्यावेळेस तुम्ही आधार लिंक करणार आहात त्याच्यानंतर ते पैसे तुमच्या अकाउंटवर येतील आणि सतरा ऑगस्ट या दिवशी बघा या ठिकाणी रक्षाबंधनापूर्वीच बहिणीला मिळणारी ओवाळणी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता सतरा ऑगस्टला जमा होणार आहे असं स्वतः त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे आणि ही न्यूज लोकमतमध्ये आलेली आहे. त्यामुळे काळजी करू नका, सतरा ऑगस्टला तुमचा पहिला हप्ता येणार आहे. कुणाला मिळणार आहे पहिला हप्ता तर ज्यांचे फॉर्म पात्र या यादीत आलेले आहेत. चौदा ऑगस्टपर्यंत, पंधरा ऑगस्टपर्यंत आणि सोळा ऑगस्ट या सोळा ऑगस्टपर्यंत ज्यांचे फॉर्म पात्र यादीत येतील त्या सर्वांना सतरा ऑगस्टला पैसे येणार आहे. तर बघा, लोकमत बहुचर्चित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला जो हप्ता आहे हा सतरा ऑगस्टला मिळणार आहे. तत्पूर्वी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे रक्षाबंधनापूर्वीच लाडक्या बहिणीला ओवाळणी मिळणार आहे. आत्तापर्यंत टोटल एक कोटी चाळीस लाख अर्ज दाखल झाले असून त्यापैकी एक कोटी अर्जाची छाननी सुद्धा पूर्ण झालेली आहे. या योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत महिलांना अर्ज करण्याची मुभा दिलेली आहे. त्यामुळे ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. लाडकी बहीण योजना महत्त्वाची खुशखबर होती ही की तुमचा पहिला हप्ता आता लवकर येणार आहे. सतरा ऑगस्टला सर्व महिलांच्या पात्र जे खातं असणार आहे त्याच्यावर येणार.